सांगलीत झालेल्या सेंट्रींग कामगाराच्या खुनाचा छडा पोलिसांनी लावला अवघ्या तीन तासात, तिघा अल्पवयीन मुलांना घेतले अटक. सांगलीत भर दुपारी दत्ता सुतार या सेंट्रींग कामगाराचा खून झाल्याची घटना घडली होती. अवघ्या तीन तासात सांगली शहर पोलिसांनी सापळा रचून संशयितांना ताब्यात घेतलंय. या घटनेतील तीनही आरोपी अल्पवयीन आहेत. गुन्हेगारी क्षेत्रात अल्पवयीन मुलांचा सहभाग वाढलाय. यापूर्वी अनेक घटनात समावेश असल्याचं दिसून आलंय. काही दिवसांपूर्वी सांगलीत मोबाईल दुकानदाराचा खून झाला होता. त्याही घटनेत अल्पवयीन मुलाचा सहभाग होता. या खुनाच्या घटनेनं सांगली हादरलंय.